परिबेला मम्मी उतरून घ्या, गाडी पार्क करायची ना, मग तुम्हाला ते डोर ओपन करता नाही येणार पार्किंगला लावली तर गाडी.
ठीक आहे, मी पण उतरून घेतो.
हो चालेल. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 3:30 झालेले आहे दुपारचे आणि ब्लॉगला उशिरा सुरुवात करत आहे. त्याचं कारण हे का नेहमीसारखं घरात आवरत होते आणि बाहेरसुद्धा गेले होते, थोड्या वस्तू आणायच्या होत्या मला आणि आम्ही चौघंही गेलो होतो. आणि मग बाहेर जाताना कधी कधी असा व्लॉग चालू केला ना तर मग कधी कधी वस्तूसुद्धा विसरायला होतात, म्हणून मग मी काय व्हिडिओ चालू नाही केला, कारण की नॉर्मली जी ग्रॉसरी असते तीच घ्यायला गेलो होतो, पण आम्ही चौघंही गेलो होतो. आणि ते आहे स्ट्रिंग चीज, परिबेलाला आवडतं तर आणलंय त्यांच्यासाठी. आणि आम्ही विचार करतोय इथे ना सुंदर गार्डन आहे तर त्या ठिकाणी ना छोटीशी पिकनिक करू. तर मग त्या रिलेटेड पण म्हटलं आता काहीतरी बनवून घेऊन जातो, पिकनिक करायचं म्हटलं तर आपण कसं थोडंसं काहीतरी बनवून घेऊन जातो आणि मस्त एन्जॉय करतो, खातो आणि एन्जॉय करतो. तर तसा मी विचार करत होते, पण मग मी विचार करते काय बनवायचं काय बनवायचं, तर म्हटलं चला आपण पफ बनवूया. तर मग पफ बनवण्यासाठी पण पेस्ट्री ते शीट्स लागतात. तर मग काल ॲक्च्युली मला घ्यायला जायचं होतं आणि काल घ्यायला पण गेले होते, पण 3-4 शॉपमध्ये ते अवेलेबल नव्हतं, म्हणून मग ते मला जो बेलवाल प्लाझा तो मॉल आहे तिथे ते द्यायचं आहे, तिथे गेले मी. मग ते पफ पेस्ट्रीचे जे शीट्स आहे ते घेऊन आले मी. आणि आता त्याची स्टफिंग जी बनवणार आहे ती बटाट्याचीच असणार आहे. तर आता मी काय करते, जेवढ्या वस्तू आणलेल्या आहेत ना त्या काढून घेते आणि साईड बाय साईड मी पफ बनवते आणि मस्त ही छोटीशी पिकनिक आम्ही एन्जॉय करणार आहोत फॅमिलीसोबत. तर हे सगळं शेअर करेन मी. चला तर थोडंफार सामान आणलं, तुम्हाला मी सांगितलं. ॲक्च्युली काय झालं, डिशवॉशरमधल्या ज्या क्यूब्स आहे ना तर त्या संपल्या होत्या, म्हणजे होत्या अगोदर ज्या वापरत होत्या ना, तर त्याच्याने जी भांडी आहे ना एवढी चांगली नव्हती निघत, असे वाईट वाईट डाग असायचे नेहमी भांड्यांवर आणि कधी कधी खूप स्वच्छ निघायचे. तर मग मी विचार केला चला क्यूब्स जे आहेत ना त्या चेंज करू आपण. आणि जेव्हापासून मी चेंज केलं त्याच्यामध्ये भांडे इतके चकचकीत निघायला लागले. कधी कधी असं होतं, क्यूब्सचा पण प्रॉब्लेम असतो, जर तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या क्यूब्स यूज केल्या ना तर भांडे चांगले निघतात. कधी कधी डिशवॉशर पण क्लीन केलेला नसतो, व्यवस्थित डीप क्लीन झालेला नसतो, तेव्हा पण असतं थोडंफार, पण मोस्टली हे क्यूब्सचं असतं. आणि मला 1-2 कमेंट मागच्या वेळेस आले होते का कोमलताई आमचं जे डिशवॉशर आहे ना त्याला असे डाग वगैरे लागलेले असतात, तर मग त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सांगेल का चांगलं जे क्यूब्स आहे डिशवॉशरचं ते यूज करा. अगोदर मी हे यूज करत होते, अजून आहे याच्यामध्ये हाफ पॅकेट आहे ऑलमोस्ट, पण हे मी वापरणं बंद केलं, त्याचं कारण हे का ते व्हाईट व्हाईट डाग राहत होते. आणि हे फिनिशचं मी हे आता यूज करते, तर हेच मी घेऊन आले. आता याच्याने इतकी भांडे स्वच्छ निघतात ना. तर मग आज सकाळी 2-3च क्यूब्स राहिले, तर म्हटलं चला ग्रॉसरी आणायला मी जातच आहे, तर मग हे मी एक घेऊन येते. आणि हे बघा, हे पेस्ट्री, पफ पेस्ट्री.
घेऊन आले मी 3 पॅकेट्स घेऊन आले मी आणि छोटं मोठं सामान आणलेलं आहे. मग ते क्लिनिंगचे जे टॉवेल्स वगैरे जे आहे ना किचनचे, तर ते जास्त लागतात, तर ते घेऊन आले मी. आता बटाट्याची स्टफिंग बनवायची आहे म्हणून मग आता अगोदर बटाटे मी उकडायला ठेवते आणि मग साईड बाय साईड दाखवते सर्व. मगाशीच आले मी, हँडवॉश केला आणि अगोदर म्हटलं बटाटे बॉईल करून घेऊ. आता कुकरमध्येच लावते बटाटे. बटाट्याची स्टफिंग करायची आहे, सिम्पल आपली फोडणीची जी असते ना ती, पण एकच आहे, त्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर ॲड करणार आहे, त्यामुळे ना टेस्टी लागतात ते पफ. हे किचन पेपर्स पण संपून गेले होते आणि 2 टाईपचे असतात, एक थोडंसं असं कडक असतं, पेपर कडक असतो आणि एक असं थोडासा सॉफ्ट असतो. तर एकदम तो सॉफ्ट घेतला ना तर ते कसं असं लगेच ओला होऊन जातो आणि काही पुसायला घेतलं का लगेच होऊन जातं. पण हा चांगला आहे, थोडासा कडक आहे आणि लवकर ओला होत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे छोट्या छोट्या वस्तू लागतातच आपल्या घरात, किती पण वस्तू भरून ठेवल्या असल्या नंतर कधी ना कधी ते संपतात आणि कधी ना कधी त्या वस्तू लागतात. नेहमीसारखं आपण बटाट्याची भाजी बनवतो सिंपल, तसं लसूण वगैरे नाही, फक्त तडक्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर. 4 मोठे बटाटे मी उकडून घेतलेले आहे, गार करून ठेवले मी. आणि मध्ये मध्ये दाखवत असते त्याचं कारण हे का जे नवीन आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स असतात तर मग त्यांच्यासाठी ती नवीन रेसिपी असते म्हणून थोडंफार दाखवते मी तुम्हाला. आणि फ्रीजमध्ये मी ते शीट्स ठेवले होते, ते आता रूम टेम्परेचरवर परत मी केलेले आहेत. आता अगोदर फोडणी देऊन टाकते. कढीपत्ता पण घेतलेला आहे मी भरपूर, ड्राय फक्त, फ्रेश नाही आहे कढीपत्ता. आणि हिरवी मिरची एकदम बारीक बारीक कापून घेतलेले आहे मी. हे मिक्स करून घेऊ आता 1 मिनटं. मीठ वगैरे टाकलेलं आहे, मी टेस्ट करून घेते अगोदर. बरोबर आहे. आणि गार होऊ देऊ आपण. झाली बटाट्याची ही स्टफिंग, बघा सिम्पल. चला ट्रे घेतलेले आहे मी, शीट्स काढून ठेवले. बटाट्याची जी स्टफिंग आहे ती सुद्धा गार झालेली आहे. खूप अति अति स्टफिंग नाही भरायची, म्हणून मला नेहमी सांगता कोमल तू खूप जास्त स्टफिंग भरते, थोडी थोडीच भर, म्हणजे जास्त खूप असं हेवी वाटत नाही. म्हटलं ठीक आहे, थोडं थोडं चांगलं असलं ना, आतमध्ये स्टफिंग थोडी असली ना तर खायला चांगलं वाटतं. एकदा दोनदा मी पनीरचे पण बनवले होते, पण मग बटाट्याचेच ॲक्च्युली चांगले लागतात. याच्यामध्ये चिकनची अशी भुर्जी वगैरे बनवून सुद्धा आहे ना ॲड करू शकता.
आणि पार्कला आहे ना ह्या गोष्टी घेऊन गेला ना तर चांगलं लागतं, म्हणजे खूप जास्त असे हात पण खराब होत नाही. व्यवस्थित रॅप करून घेऊन गेलो ना तर इझिली खाता सुद्धा येतं आपल्याला. खूप दिवस झाले हे पॅटीस केलेच नव्हते. आपल्याला असं फोल्ड करायचंय, पण याचं जे टोक आहे ना जास्त आपल्याला प्रेस नाही करायचं. जागा असायला पाहिजे ना, त्यामुळे मग मी असे फोल्ड करते. असं करून घेते मी आणि पूर्ण झाल्यावर दाखवते. स्टफिंग भरून झालेली आहे आणि यावर आता मी मिल्क लावते. मिल्क लावल्यामुळे कसं गोल्डन ब्राऊन कलर येतो. तसंच पाव पण बनवले होते, मी तुम्हाला दाखवले होते, तर पावला पण असं वरती मिल्क लावलं होतं तर छान ब्राऊन कलर येतो. अवन मी 210 डिग्रीजवर 10 मिनटं प्रीहीट करायला ठेवलेलं आहे आणि प्रीहीट झाल्यानंतर परत हे मी जे पफ आहे ठेवणार 10 मिनटं 210 डिग्रीवर. आणि हे 2 पॅकेट्स मी यामध्ये ठेवलेले आहे, 10 ठेवलेले आहे पूर्ण. हे बघा हे पफ आणि 5चं आहे, ते झाल्यानंतर मग लगेचच मी बनवायला सुरुवात करते. पफ झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले. आणि दुसरे परत अवनमध्ये ठेवलेले आहे बघा. आणि त्यासोबतच इथं केचप घेतलेला आहे, हे प्लेट्स घेतलेले आहे, इव्हन पॉपकॉर्न पण घेतलेले आहे आम्ही बघा. हे बनवून पफ बनवून झालेले आहे. हे थोडेसे गार झाले, हे जस्ट अवनमधून मी काढले, गरम आहे, थोडीशी वाफ निघून गेली ना तर यावर ठेवणार आणि मग सिल्वर पेपरने मी व्यवस्थित रॅप करून घेणार याला. आणि सगळं घेतलेलं आहे ज्या ज्या वस्तू लागतात ते इथून 15 मिनिटाच्या अंतरावरच आहे ते मस्त असं पार्क. आणि वातावरण पण चांगलं झालेलं आहे, ऊन नाही आहे, थोडंसं ढगाळलेलं वातावरण आहे, म्हणजे परिबेलाला पण व्यवस्थित खेळता येईल. चला आता ही पिकनिक मस्त आम्ही एन्जॉय करणार आहोत. चला बस ओपन केली, चल ना बस. हळू हळू.
गरम झाली असेल गाडी खूप आता.
हा?
गरम झाली असेल खूप.
नाही एवढं काय नाही.
थोडी सावली होती असेल.
येतो ना मग बस.
हा.
यावेळेस निघालो तर कसं ऊन पण कमी राहतं आणि परिबेलाला व्यवस्थित गार्डनमध्ये खेळता सुद्धा येईल.
आणि मामा आज ड्राईव्ह करते आणि काल पप्पा ड्राईव्ह करत होते.
हो हो बाबा.
आणि आईला शिकवायचे कसं गाडी चालवायचे.
पण इथे असं अलाउड नाही ना बाबू, इथे कसं लायसन्सच पाहिजे तेव्हाच गाडी चालू शकतो ना बाबू.
अरे वा.
अरे आईला शिकायचे थोडस
हो, आईला सांगते आता.
ठीक आहे, आईला पण शिकू आपण. ओके,
आणि मला पण शिकायचं.
तुला पण शिकायचं?
हो बापरे, चला आपण शिकूया गाडी.
अरे बापरे, ठीक आहे, आपण पण शिकवते.
नाही, असं बोलते मला नाही शिकायचं.
नाही
नाही.
तू सायकलच चालव.
वेला कॉमेडी करते का?
हा ना.
25 डिग्रीज आज ना, हे ठीक आहे.
सकाळी बघितलं तेव्हा 24 होता ऍक्च्युली.
25 मला फक्त वनच आवडतो.
आणि पॅटीस इतके मस्त झालेले आहे ना, क्रिस्पी.
पॅटीस
शॉपमध्ये आलो आहोत आम्ही आणि आम्हाला कोल्ड्रिंक घ्यायची आहे.
Quality.
Yes, cold drink
तुम्ही गाडीच्या पुढे लावू शकता ना, इथे फ्री आहे ना?
हो आहे फ्री.
ओके, तर इथे लावून देतो.
कोल्ड्रिंक वगैरे घेतले आम्ही आणि आज ट्रॅफिक आहे, फ्रायडे आहे आणि ऑफिस सुटायचा सुद्धा टाइम झालेला आहे, त्यामुळे आता हळूहळू चालली गाडी. 6:15 झालेले आहे, पोहोचू आम्ही 10-1 मिनिटामध्ये. परिबेला मम्मी उतरून घ्या, गाडी पार्क करायची ना, मग तुम्हाला ते डोर ओपन करता नाही येणार पार्किंगला लावली तर गाडी.
ठीक आहे, मी पण उतरून घेतो.
हो, कारण की जागा खूप कमी आहे ना आणि ऑलरेडी बघा किती फुल आहे. काय काय लोकांनी या साईडला पण गाड्या लावल्या.
नाही, आपण लकी, आपल्याला एक जागा तरी आहे.
पप्पा
हो ठीक आहे,
पोचलो आम्ही गार्डनमध्ये आणि ही जागा आम्ही सिलेक्ट केली कारण की इथे आहे मस्त झोके आहेत आणि वातावरण असल्यामुळे काय झालं थोडंसं ढगाळलेलं तर छान वाटतं.
मी केलं
गार्डनमध्ये गर्दी ऍक्च्युली त्या साईडला जास्त गर्दी आहे, तिथे बीच व्हॉलीबॉल पण खेळत आहे. आणि इथे बघा एक छोटंसं कॅफे आता जस्ट स्टार्ट झालं ते 2 महिन्यापूर्वी, नाही तर नॉर्मली मला असं वाटतं विंटरमध्ये ते बंद असतं. लाईट्स पण लागलेल्या आहेत. आणि चला आता मस्त आम्ही ना खाली आतरतो काहीतरी.
आपण आणली ना बेडशीट.
हो, बेडशीट. आणि माहिती घरात ते पबचा इतका सुंदर असा वास येत होता गार्डन इथे गाडीमध्ये.
परिवार, तुला बुक्स रीड करायचे ना यावेळी, तू रीड करू शकते.
नाही नाही बस केले.
मम्मी पकड इकडनं असं. हवा आहे ना चालू. त्याच्यावर कसं आपण ठेवू ना, आपण आहे ना पहिले असं खाली ठेवून उलट आहे असं.
त्याच्या काहीतरी ठेवावं लागेल आपल्याला.
हा बरोबर आहे, बरोबर.
नाही, बरोबर आहे.
त्याच्यावर पिशवी ठेवू का? हो, पिशवी बाटली आहे ना, भेटली इंग्लिश
English book, English.
<laughs>
ह्याच्यावर ठेवून घेऊ.
गुड. काय आहे? Shopaholic abroad.
हा. पण मग हे बुक भेटली त्याच्या कबर्ड मधून.
वाव, नाहीच बाबू,
बेला गेली खायला?
हा, गेली.
पफ गरमच आहे का?
गरम आहे आणि क्रिस्पी आहे.
मला असं वाटतं पफच खाऊन घेऊ पहिले.
हो हो हो, गरम आहे ना, आता खाऊन घेऊ. आणि तुम्ही विचार करणार का बरं एवढं लवकर, कारण की ते गरम आहे, क्रिस्पी आहे आणि जर लेट केलं तर मग ते गार होऊन जाणार, थोडे सॉफ्ट होऊन जातील म्हणून. आणि म्हणून सांगितलं फॅन्टा घेऊन या आणि परिबेलासाठी ज्यूस पण घेऊन आले ते. हे बघा, हे छोटे छोटे बॉटल्स बरं पडतं, लवकर संपतं सुद्धा.
Yay, good.
छान आहे ना?
हा.
कुठे होते बुक?
तिकडे आहे ना मम्मी, तिथे ते बुक्स ठेवलेले आहे.
अजून
ज्यांना बुक्स रीडिंग करायला आवडतं ना गार्डनमध्ये, तर तिथे ठेवलेलं आहे ते.
हा ना, लहान पोरांनी बरं
आपण मस्त बुक रीड करू शकतो, रीड झाल्यावर परत ठेवू शकतो तिथे.
ठेवू शकतो ना.
आणि आमचा फॅन्टा.
हे बेलासाठी, हे माझ्यासाठी.
हो, घेतलं तू?
हा, दोन दोन.
बेला कुठे तिकडे गेली वाटतं ना?
आता वन वन घ्या, नंतर मग अजून संपल्यावर एक घे.
मी पहिले हे पिते.
ओके, येईल ती, तिला बोलवते मी.
बेला तिकडे गेली वाटतं.
आणि ते पॉपकॉर्न पण आणलेले आहे या डब्यामध्ये, नंतरच खाऊ, पण जस्ट सांग दाखवते मी.
त्यामुळे मला वाटतं पॉपकॉर्न नंतरच खाऊ आपण पफ. हां बरोबर.
चला. आणि केचप पण आणलेला आहे. पफ आहे तर केचप तर पाहिजे. आणि प्लेट्स पण आणलेले आहे आम्ही, सगळे अरेंजमेंट केलेले आहे आम्ही प्रॉपर.
ओके ठीक आहे, मग आपण इथे सेट करूया.
चला, छोटा ट्रायपॉड. आता युट्यूबर असल्यामुळे या गोष्टी लक्षात तर ठेवावं लागतं. चल ये मग, बस तिथे बसते की इथे बसते?
नाही, चांगली दिसते.
हा बस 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 बस.
बसले बघ, इथे बसली.
<laughs> मम्मीला छान वाटतं ते झोक्यावर.
हे घे,
खाल्लं का छान खाऊन घ्या आणि नंतर मग खेळा तुम्ही.
हे घे बेला तुझं. हा मग.
हे घे बेला तुझं बाई, हे परी
कोणतं मी वाईट
द्या ना मला.
पण हातच झाला.
एक्सक्यूज मला.
माझे का
हा हो ठीक आहे.
दिसत येते. बाबा, मला हे पाहिजे होतं. मी कसं आले तुला नाही.
ठीक आहे, तुम्ही दोघांनी मग शेअर करा.
शेफ का हाफ हाफ.
ओके, जाऊ दे, हे घे, मी ते देऊ का मग?
हे झालं, भारी झालं.
अरे मस्त.
ये मम्मी पुढे सर, थोडं सर, पुढे सर. मांडी मांडी.
मम्मी, हात कशी करणार?
हापूस तुला साठीच केली ना.
पुसायलाच दिले ते.
म्हणजे भारी वाटतं अशा वातावरणामध्ये हे.
भारी वाटतं.
खूप मस्त झाले.
नाही ना, बाहेर झाली.
झालं. आणि महत्वाचं म्हणजे क्रिस्पी आहे. एकदम क्रिस्पी आणि असं गरम पण आहे. आणि हे बरं पडतं ना जास्त असं राईस मध्ये एवढं बनवण्यापेक्षा हे बरं पडतं ना. आणि आपल्याला तसं पण पफ खायचेच होते नाही का?
काल आपण बघत होतो ते शीट्स.
हो ना, आता मिळालेच नाही.
खूप मजा आली.
<laughs>
छान झालं.
अजून गरम आहे.
गरम आहे म्हणून चांगलं लागतं.
भाजी.
आणि तसं पण जेवणाचा वेळ झालेलाच आहे, 6:30 7 मध्ये आम्ही जेवायला बसतो. कसं आहे मम्मी पार्क? हा ना.
किती मोठं पार्क आहे ना, खूप मोठं पार्क.
आणि पफ तर खूप भारी झाले होते काय मम्मी?
हे पण छान झालं.
गरम होते अजून, क्रिस्पी होते म्हणून आपण ते फिनिश केले. आणि जर गार झाले असते ना आणि असं नरम झाले, म्हणजे गार पण झाले नरम, मग एवढे खाल्ल्या गेल्या नसते आपल्याला ते.
सगळे संपले आपण. सगळे खाल्ले. किती लोक आलेले बघ ना पार्कमध्ये.
आणि खाऊन हो ना, आणि खाऊन आपण रिलॅक्स होतोय आता मम्मी. ही जागा चांग हो, परिबेला गेले खेळायला आणि बघ हे दोन आहे बाजूबाजूला झोक्यावर आणि मम्मी मस्त आनंद घेते झोक्याचा, निवांत शांत, किती शांतता आहे ना.
हा, आता खाऊन म्हणजे मुलं खेळायला गेले म्हणजे काय वाटत. बसली झोक्यावर.
आणि तुम्ही बघू शकता मस्त आणि इतकी ग्रीनरी आहे ना.
हवा इतकं फ्रेश वाटतंय ना, हवा पण किती मस्त.
आणि हे गार्डन मला ॲक्च्युली खूप आवडतं, त्याचं कारण हे का खूप ग्रीनरी आहे आणि इथले पार्क तर तुम्हाला माहिती आहे क्लीन वगैरे असतातच, पण मोठा आहे खूप, असं फ्रेश वाटतं, राऊंड मारू शकतो, असं फॅमिली ट्रिप करू शकतो, इथे पिकनिक करू शकतो. ट्रिप म्हणजे दिवसभर इथे राहू शकतो, थोडंसं आराम करू शकतो. आता ही पण आमची छोटीशी पिकनिक आहे. आज फ्रायडे आहे म्हणून तुम्हाला ही पूर्ण जी जागा आहे ना तुम्हाला रिकामी दिसत असेल, पण जेव्हा सॅटर्डे संडे असतो ना त्या दिवशी ही पूर्ण जागा भरलेली असते. इवन असं निवांत बसायला जागा सुद्धा मिळत नाही, माहिती का मम्मी?
हा,
इवन तिथले टेबल्स वगैरे आहे ना, सगळं सगळं असे लोक काय फूड कॅरी करतात आणि इथे आल्यावर आहे ना असं मस्त एन्जॉय करतात फूड.
खूप हे वाटतं नाही का.
राऊंड मारून झाला आमचा, थोडंसं ऊन होतं ना त्या ठिकाणी आम्ही बसलो. परिबेला इथे खेळून आल्या आणि पॉपकॉर्न खात बसल्या मस्त झोक्यावर. तुम्हाला दाखवते. पडणार पडणार,
हे पडते.
खाली ठेव प्लेट, नाही तर मध्येच ठेवा, मध्येच ठेवा, त्याच्यामध्येच घ्या.
ते असं स्लाइड होतं खाली म्हणून तिथे पडलं होतं.
हा का पडलं तिथे, थांब, असं ठेवा, असं नाही करे बघ, हे ना असं ठेवा, हे बघ असं ठेवा आणि असं, हा म्हणजे ते पडणार नाही.
असं पण हे असं पण जाणार का?
तू नाही होणार, नाही होणार, तुम्ही या साईडला बसा ना असं.
ठीक आहे.
8:15 झाले आणि निघण्याची वेळ झालेली आहे. सगळं सामान आम्ही ठेवलं बॅगमध्ये आणि परिबेला सांगितलं 5 मिनिटं आहे तुमच्याकडे खेळा, आणि मनोज पण गेलेले आहे त्यांच्यासोबत खेळण्यासाठी. त्या दोघे हट्ट करत चला आमच्यासोबत खेळ, ते चालले, 5 मिनिटानंतर त्या येतील आणि मग जाऊ आम्ही घरी. आणि आजचा दिवस मस्त होता ॲक्च्युली. आम्ही ना संध्याकाळीच आलो, म्हणजे आम्हाला 2 तास झाले ऑलमोस्ट, आणि हे 2 तास कसे निघून गेले कळालंच नाही. पण छान वाटलं, थोडासा राऊंड मारला आणि ओळखीचे भेटले, ते आपले भारतीयच होते, पण म्हणजे पंजाबचे होते ते, आणि आता पहिल्यांदाच ओळख झाली. तर त्यांचं लहान बाळ होतं आणि त्यांच्यासोबत गप्पा मारत होते मी, ते पण जस्ट घरी गेले आणि आम्ही विचार केला चला आता आम्ही सुद्धा निघतो. पण आता परिबेलाची येण्याची वाट बघते आणि इथं सगळं सामान बघा ठेवते मम्मी. मी अर्ध बॅगमध्ये ठेवलं, मम्मीने ते फोल्ड करते साधं. आम्हाला येता येता 9 वाजले रात्रीचे आणि छान गेला आजचा दिवस, कळालंच नाही आजचा दिवस. सगळ्यांनी एन्जॉय केलं मस्त, जेवण तिथंच झालं आमचं. आणि ही छोटीशी पिकनिकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.